त्याबद्दल मी माझ्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे शाहीर बजरंग आंबी, त्याचबरोबर माझे थोरले मेहुणे शिवाजी आंबी, त्याचबरोबर माझे परम मित्र श्रीकांत आंबी, त्याचबरोबर माझी मिसेस, त्याचबरोबर माझ्या थोरल्या दोन बहिणी आणि माई, त्याचबरोबर समोर उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींना विनम्र अभिवादन. वरुण राजा आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी सुरुवातीला हजर झालेला आहे आणि त्यामुळे थोडासा कार्यक्रमाला वेळ झाला आहे आणि कार्यक्रम झाल्याशिवाय जायचं नाही म्हणून पुन्हा तो आलेला आहे. तर प्रथमतः आता मी काही जास्त बोलणार नाही, थोडक्यात बोलायचा प्रयत्न करणार आहे. तर आमचे आई वडील, दोन बहिणी आणि आम्ही तिघेजण भाऊ असं आमचं हे कुटुंब होतं. आणि ह्या कुटुंबामध्ये सर्वात लहान मी होतो. आणि त्यानंतर आमच्या कुटुंबात सगळ्यात मी लहान होतो, जबाबदारी माझ्यावर होती. वडील आमच्या शेती करायचे, म्हणजे दुसऱ्याची शेती करायला घ्यायची, आमची शेती अशी फारशी नव्हती आणि दुसऱ्याची शेती अशी निम्म्या भागाने करायचे. आणि त्याच्यानंतर तिने चिंचवाड आणि रुकडी याच्यामध्ये नदी आहे पंचगंगा, त्या पंचगंगा नदीवरती नाव चालवण्याचं काम ते करायचे. त्यावेळेला साधारण एका व्यक्तीला त्या नावेतून पलीकडे सोडायला 10 पैसे घेतलं जात असायचं. आणि त्याचबरोबर जर त्यांची सायकल असेल किंवा एखादी टू व्हीलर असेल तर त्याला 20 पैसे घेतले जायचे. आता हे मी का सांगतोय, कारण मी रविवारी सुट्टी दिवशी मी वडिलांच्या बरोबर तिथं असायचं, पैसे गोळा करायचं काम मी करायचं त्यावेळेला. आणि साधारण ह्या दिवसभरामध्ये साधारण 7 ते 8 रुपये गोळा व्हायचे आणि ह्याच्यावर ॲक्च्युली आमच्या कुटुंबाचा चरितार्थ चालायचा. परंतु काही योगायोगानं काय झालं, आमच्या वडील आजारी पडले आणि त्यांना पॅरालिसिस झाला आणि त्यामुळं आमच्या कुटुंबाचं जे होणारं उत्पन्न होतं सगळं थांबलं. आणि त्यामुळे कुटुंबामध्ये एक गंभीर प्रश्न निर्माण झाला की आता आपलं आपलं हे कुटुंब चालवायचं कसं. त्यावेळेला मी इयत्ता 7वीमध्ये होतो आणि माझे 2 नंबरचे भाऊ इयत्ता 8वीमध्ये होते आणि थोरला भाऊ आमचा 10वीमध्ये होता. त्यावेळेला आमच्या या दोन भावाने असा निर्णय घेतला की आम्ही आता शाळा सोडतो आणि दुसरीकडे आम्ही कामाला लागतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी ती शाळा सोडली आणि उद्योगनगरमध्ये कामाला जाऊ लागले. आणि साधारण म्हणजे परिस्थिती तशी हलाखीचीच होती. साधारण मी 10वीपर्यंत शिक्षण घेतलं गांधीनगरमध्ये, 8वी ते 10वीपर्यंत.
आणि ॲक्च्युली आता आत्ताची परिस्थिती जर बघितलं, आत्ताची आमची जी नातवंड म्हणा, लहान मुलं आपली बघितली तर बघा, ते एक वर्ष झालं तर त्याला सायकल मिळते. त्या सायकलीत बसून आपण गल्लीतनं आपण बघा इकडे तिकडे ते लहान मुलांना फिरवत असतो. पण आमच्या वेळची परिस्थिती अशी होती की 10वी झाली तरी आम्हाला काही सायकल मिळाली नव्हती. फक्त त्याबद्दल मला खंत वाटते अशातला काही भाग नाही, पण त्यावेळची जी परिस्थिती काय होती हे साधारण हे सांगायचा मी प्रयत्न करतोय. त्याचबरोबर कारण ही साधारण ही परिस्थिती अशी असल्या कारणानं आम्हाला पुढचं शिक्षण घ्यायची इच्छा होती, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मला पुढचं शिक्षण घेता आलं नाही. तेव्हा सरांचे सर काही गुरुबंधू होते, त्यांना मी विचारलं मग पुढं काय करूया, तर त्यांनाही साधारण आमची घरची परिस्थिती कशी आहे ती त्यांना माहिती होती. तर ते म्हणले की आता जास्त काही शिकत बसायचं नाही, कॉलेजला वगैरे काही जायचं नाही, एका दुसरं वर्ष काय तर शिकायचं आणि कुठं कामाला लागायचं, अशा प्रकारचं त्यावेळेला आम्हाला मार्गदर्शन सल्ला मिळाला. आणि त्या अनुषंगानं आम्ही कोल्हापूर ITIला मी ड्राफ्टमन मेकॅनिकल कोर्स जॉईन केला आणि ते 2 वर्षाचा कोर्स पूर्ण केला. आणि त्यानंतर मी Hindustan Gears Karad Private Limited Karad या कंपनीमध्ये मी जॉब इन्स्पेक्टर म्हणून जॉईन झालो. आणि हे करत असताना त्यानंतर मला मनुग्राफ कंपनीमध्ये काही जॉब इन्स्पेक्टरच्या जागा भरायच्या होत्या आणि त्यासाठी मी माझं ॲप्लिकेशन दिलं होतं आणि मला मनुग्राफ कंपनीमध्ये त्यावेळेला जॉब मिळाला. आणि त्यानंतर मला साधारण 1 वर्षानंतर त्या कंपनीमध्ये परमनंट ऑर्डर देण्यात आली. आणि साधारण मनुग्राफ कंपनी ही त्यावेळी त्या संपूर्ण मला वाटते महाराष्ट्रामध्ये ही नामांकित कंपनी होती. कारण कंपनीचं संपूर्ण देशभर नाव होतं. कंपनीचं जे प्रोडक्शन आहे, प्रिंटिंग मशीन तयार म्हणजे न्यूजपेपर प्रिंटिंगचं जे मशीन आहे ते या ठिकाणी तयार होते आणि ह्या मशीन संपूर्ण भारतात आणि भारताच्या बाहेर देखील जातात. आणि हे असं चालू सर्व्हिस करत असताना यामध्ये कंपनीमध्ये बी काही बरेच चढ उतार बघितले आणि माझ्या जीवनामध्ये देखील बरेच चढाओढे झाले, म्हणजे चढ उतार झाले, घडामोडी झाल्या. आणि या सगळ्यांच्यामध्ये संयमवृत्ती असल्या कारणानं जास्त कुठल्याही गोष्टीचा मनावर जास्त ताण न घेता शांतपणे राहून मी आणि दुसरी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक मार्ग असल्या कारणानं आम्हाला हे धर्मानंद महाराज यांचं देखील चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन, कारण प्रत्येक महिन्याला 15 तारखेला या ठिकाणी सत्संग असतो आणि त्या सत्संगाला आम्ही एक होतो आणि त्यामुळे सत्संगाच्या माध्यमातून आम्हाला ही माहिती मिळत गेली आणि त्याचा आम्ही वापर आम्ही आमच्या जीवनामध्ये करत गेलो आणि त्याप्रमाणे आम्हाला त्याचे रिझल्ट मिळत गेले. आणि एकंदरीत असं हा भाग सगळा असं असताना ओम.
साधारण आता ह्या मनोजबापमध्ये माझी आता ही 38 वर्षाची सर्व्हिसची कालावधी झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच चढ उतार बघितलेले आहेत. त्याचबरोबर मला या संपूर्ण या प्रवासामध्ये, या जीवन प्रवासामध्ये माझ्या मिसेसने चांगल्या प्रकारची साथ दिली. त्याचबरोबर माझी दोन मुलं, त्याचबरोबर माझ्या दोन सुना यांनी देखील साथ दिलं. त्याचबरोबर आमच्या ज्या दोन बहिणी आईप्रमाणे आहेत मला, त्यांचं देखील लक्ष अगदी सुरुवातीपासून माझ्यावर आहे आणि त्यांचे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी आणि म्हणून आतापर्यंत हा साधारण प्रवास मी आता पाहिला आहे. तर आता या ठिकाणी जे काही सत्कार आणि सन्मान केला, खरोखर मी भारावून गेलो, कारण एवढा मोठा माणूस मी नाही आहे. कारण काय आहे, मी एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. आता शेतकरी म्हणलं की आणि तुम्हाला असं वाटेल की शेती वगैरे काहीतरी असेल, तर शेती बी फारशी नाही आहे, पण वडील आमचे शेती करायचे आणि हा जो काही झालेला मान सन्मान आहे तो निश्चितपणे आठवणीत राहण्यासारखा हा कार्यक्रम झाला आणि तुम्ही सर्वांनी माझ्यावरती काही प्रेम दाखवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. सर्वांच्याबद्दल मी या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. ओम गुरुदेव, धन्यवाद.